नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. 7 दिवसांची मुदत, लोकार्पण न झाल्यास नागरिक रस्त्यावर उतरून उद्घाटन करणार, सर्वपक्षीय नेत्यांचा एल्गार. नागरिकांना अधिक सोयीचे व गतिमान प्रशासन देण्यासाठी लाखांदूर येथे तब्बल 13 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या नव्या प्रशासकीय इमारतीला एक वर्ष पूर्ण होऊनही अद्याप लोकार्पण न झाल्याने नागरिकांचा संताप शिगेला पोहोचला आहे. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येत प्रशासनाला थेट इशारा दिला असून आता 7 दिवसांच्या आत लोकार्पण झाले नाही तर सामान्य नागरिकांच्या हातूनच या इमारतीचे लोकार्पण करण्यात येईल असा ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण विदर्भातील सुंदर, भव्य व सुसज्ज अशी ही प्रशासकीय इमारत राज्य शासनाच्या माध्यमातून उभारण्यात आली आहे. विशेष म्हणजे जवळपास 23 कोटी रुपयांचा निधी मंजूर असतानाही अभियंत्यांच्या कार्यकुशलतेमुळे व दक्षतेमुळे अवघ्या 13 कोटी रुपयातच या इमारतीचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. या उल्लेखनीय कामगिरीमुळे ही इमारत राज्य शासनाच्या पुरस्कारासाठी नामांकित झाली आहे. असे असताना या इमारतीमधून गतिमान प्रशासन सुरू व्हावे, सामान्य नागरिकांना त्वरित सेवा मिळावी या हेतूने लोकार्पण होणे अत्यंत आवश्यक असताना केवळ प्रशासकीय अडचणींचे कारण पुढे करून उद्घाटन जाणीवपूर्वक लांबवले जात आहे का, राजकीय स्वार्थामुळेच हा विलंब केला जात आहे का, असा सवाल आता सामान्य नागरिक विचारू लागले आहेत. या प्रकारामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांचा संयम आता तुटू लागला असून प्रशासनाने इतिहासात पहिल्यांदाच लोकांच्या रोषाला सामोरे जाण्याची वेळ येऊ नये यासाठी तात्काळ लोकार्पण करावे अशी जोरदार मागणी होत आहे. अन्यथा लोकशाही मार्गाने नागरिकच पुढाकार घेऊन लोकार्पण करतील असा स्पष्ट संदेश देण्यात आला आहे. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने झालेल्या या आक्रमक इशाऱ्याच्या वेळी भंडारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट वसंत अंचलवार, लाखांदूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, पंचायत समिती सभापती पुरुषोत्तम ठाकरे, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रदीप बुराडे, भाजपा तालुका अध्यक्ष डेलिश ठाकरे यांच्यासह विविध पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता प्रशासन 7 दिवसात निर्णय घेते की नाही याकडे संपूर्ण लाखांदूर तालुक्याचे लक्ष लागले असून ही इमारत उद्घाटनाअभावीच वादाचे केंद्र ठरणार की प्रशासनाच्या सकारात्मक निर्णयामुळे लोकांना दिलासा मिळणार हे आता काही दिवसात स्पष्ट होणार आहे.
मागील एक वर्षापासनं लाखांदूर तालुक्यातील जनतेला विविध शासनाच्या योजनेमध्ये कुठेतरी चांगलं सोय उपलब्ध व्हावी म्हणून जवळपास 13 कोटी रुपये खर्च करून ही प्रशासकीय इमारत बांधल्या गेली. मागील एक वर्षापासून याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. मात्र केवळ श्रेयवादाच्या लढाईमुळं आणि राजकीय द्वेषामुळं कुठेतरी हे लोकार्पण होत नाही आहे. त्याचा परिणाम सामान्य जनतेला 3-3, 4-4 किलोमीटरच्या आता सध्या सुरू असलेल्या तहसील कार्यालयात जावं लागते. एके दिवशी तर एका लकव्याच्या माणसाला जेव्हा त्याची पत्नी हात धरून नेत होती, मला खरोखरच त्यांची दया आली की हे संध्याकाळ होतील तरी त्या तहसील कार्यालयात पोहोचू शकणार नाहीत आणि ज्या कामासाठी आपल्या खेड्याच्या खेड्यावरच्या गावातून ते आलेली आहेत, त्यांचं काम होणार नाही. अशी जर सामान्य माणसाची परीक्षा जर हे प्रशासन घेत असेल तर हे आम्ही सहन करू शकत नाही. आणि म्हणून याद्वारे आज आम्ही शासनाला निर्वाणीचा इशारा देतो की या 7 दिवसाच्या आत याचं लोकार्पण कुठेतरी केलं जावं, अन्यथा लाखांदूर तालुक्यातील जनता या ठिकाणी लोकार्पणाचा सोहळा पार पडेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील.